धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाने दोन दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत. तर दोन दिवसाची या मूवीची कमाई आपण पाहूयात की किती झालेली आहे, किती नाही. आज थोडंफार कामामध्ये असल्यामुळं व्हिडिओ जे आहे ते येऊ शकला नाही, त्यामुळं आता मी रात्री व्हिडिओ जे आहे ते टाकत आहे. तर आता या मूवीने पहिल्या दिवशीची जी मी कमाई सांगितली होती की तेहतीस लाख रुपये या चित्रपटाने, या मूवीने नेटमध्ये आपल्या पहिल्या दिवशी जे आहे ते कमवले होते. आणि जेवढे मी दुसऱ्या दिवशीचे प्रेडिक्शन केले होते की दुसऱ्या दिवशी हा चित्रपट जो आहे पन्नास लाख रुपयापर्यंतची कमाई करू शकतो, एकोणवीस वीस पुढे मागे, तेवढीच कमाई या मूवीने त्याच्या दुसऱ्या दिवशी करून दाखवलेली आहे व जवळपास त्रेपन्न लाख रुपये या मूवीने आपल्या एकूण दुसऱ्या दिवशी जे आहे ते कमवलेले आहेत. अशी टोटल या मूवीची दोन दिवसांची कमाई शहाऐंशी लाख रुपयांच्या घरामध्ये गेलेली आहे नेटमध्ये. शहाऐंशी लाख रुपये या मूवीने नेटमध्ये जवळपास आपल्या दोन दिवसामध्ये कमवलेले आहेत. सध्या total world wide gross collection जे आहे चित्रपटाचं ते तेवढं काही राईट ॲक्युरेट दाखवत नाही आहे, त्यामुळं मी वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन तर या मूवीचं काही सांगणार नाही. परंतु नेटमध्ये या मूवीची दोन दिवसाची कमाई शहाऐंशी लाख रुपयांच्या घरामध्ये जे आहे ते गेलेली आहे, जे की एक चांगली कमाई आहे मी असं म्हणेल दोन दिवसाच्या मानाने. अशा प्रकारे हा चित्रपट चांगली कमाई करत आहे. आज तिसऱ्या दिवशी हा चित्रपट चांगली कमाई जी आहे ते करेल. तर तुमचे मत या मूवीबद्दल नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.